हे बघा, आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते म्हणजे बॉलिवूडमधील ही-मॅन धर्मेंद्र यांच्या तब्येतीविषयी फार चिंताजनक बातमी आहे. हो, काही मीडिया रिपोर्टानुसार त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलं गेलं, एवढी त्यांची तब्येत सिरियस आहे. त्यांचे वय एकोणनव्वद वर्ष आहे आणि त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता, म्हणून त्यांना मुंबईच्या ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं गेलं. परंतु त्यांची प्रकृती गंभीर आहे एवढी बाब नक्की. पूर्ण कारण पूर्ण परिवार त्यांच्या जवळ हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्यांचे मुली आहेत अमेरिकेला, तर त्यांनासुद्धा परत बोलवलं गेलं आहे. तर हे संकेत देत आहेत की डॉक्टरसुद्धा त्यांच्यावर चोवीस तास लक्ष ठेवत आहे. तर पूर्ण संकेत आहे की त्यांची तब्येत खराब आहे, चिंता करण्यासारखी आहे. हे बा, आपल्याला शोलेमधलं वीरू माहिती आहे, तसं त्यांनी कित्येक सुपरहिट पिक्चर दिलेले आहे, त्यांची ॲक्टिंग कोण विसरू शकेल. त्याच्यामुळे सर्वांचे लाडके अभिनेते ते लवकरात लवकर बरे व्हावे. आता त्यांच्या आठ डिसेंबरला वाढदिवस होता, पण त्या अगोदर ते चांगले होणं फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपण सर्वांनी प्रार्थना करणं फार आवश्यक आहे, फार गरजेचे की त्यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी, चांगली व्हावी. या वयातसुद्धा ते ॲक्टिंग करतात आणि त्यांचे काही पिक्चर येत आहे. हो, या वयातसुद्धा ते ॲक्टिंग करतात. तर करा प्रार्थना, जास्तीत जास्त बातमी शेअर करा आणि लोकांनासुद्धा प्रार्थना करायला सांगा, त्यांचे फॅन सर्वत्र आहेत. करा प्रार्थना, करा शेअर. धन्यवाद.